आज एवढा आनंद झालाय का नाही की आम्हाला आमच्या नवऱ्याने लाखाची पैठणी घेतल्यासारखं वाटतंय. काय राव.
महिन्यापासून लढाई सुरू असलेले मराठा समाजाचे आज मराठा बांधव आनंद उत्सव करताना दिसत आहे. नेमक्या काय भावना आहेत मराठा समाजाच्या आज आपण जाणून घेऊ. कसा आनंद व्यक्त करताय आज?
खूप आनंद झाला आज. खूपच
कसली दिवाळी म्हणायचं आज ही?
आनंदाची दिवाळी, आरक्षणाची दिवाळी.
आता ही जो आनंद उत्सव चालू आहे, काय सांगाल? 6 महिन्यानंतर मराठा समाजाला यश मिळालंय.
अतिशय आनंदानं एक दिवस एक महिना झालं. एक 2 महिन्यापूर्वी 4 लेडीज ह्या चौकामध्ये उभा होत्या, त्याच लेडीज आज तुम्हाला जल्लोष करताना दिसत आहेत. अतिशय आनंदाचं वातावरण धाराशिवमध्ये दिसत आहे.
मागील 2 महिन्यापासून तुम्ही सुद्धा उपोषणाला बसला होता, आज कसं वाटतंय?
हो हो, बस. आज एवढा आनंद झालाय का नाही की आम्हाला आमच्या नवऱ्याने लाखाची पैठणी घेतल्यासारखं वाटतंय. काय राव.
आता ही पैठणी समजायचं का?
आई पैठणी आयुष्यभराची शिदोरी नवीन वर्षाची पाटलाने दिलेली आहे.
आयुष्यभराची.
एक मराठा लाख मराठा. आणि ही जी आज मिळालंय ती सरसकट सगळ्यांना आनंदाची बातमी आहे. आजची खरी दिवाळी आमची ही आहे.
आज खऱ्या अर्थानं आमची दिवाळी आहे. आम्ही खऱ्या अर्थानं आज एकत्र मराठे येऊन आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं. एका वर्षात दोनदा दिवाळी साजरी आहे.
एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा, दुनिया उदा उदा.
राजा.
आता हे आरक्षण न्यायालयात टिकेल का?
100% टिकणार आणि टिकवूनच घेणार.
नक्कीच नक्कीच टिकणार आहे आणि टिकणार आहे, कायद्याच्या चौकटीत बसेल असंच मुख्यमंत्र्यांनी पण हे सगळं नियोजन करून केलेलं आहे. आणि आम्हाला असं इतकं वाटतं की आज रामाचा जसा वनवास संपला 14 वर्षानंतर, तसा आज मराठ्यांचा वनवास संपलेला आहे. आज अगदी राम परत आल्यानंतर जसा आनंद उत्सव होत होता तसा आज मराठ्यांचा आनंद उत्सव होतोय आणि इतका आनंद भरभरून येतोय की ती शब्दात पण वर्णन करता येणार नाही.
आपण सर्व बघू शकता की हा जो आनंद होता तो गगनात मावेनासा झाला. त्यामुळे मराठा बांधव आज खरंच दिवाळी साजरी करताना दिसत आहेत.